श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 30 जून. श्रीराम जय राम जय जय राम. ऐसा करावा काही नेम, जेणे जोडेल आत्माराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. ऐसा करावा काही नेम, जेणे जोडेल आत्माराम. ऐसा करावा काही नेम, जेणे जोडेल आत्माराम. नेम असावा शाश्वताचा, जेणे राम कृपा करील साचा. नेम असावा वाचा मन, जेणे संतुष्ट होईल रघुनंदन. कर्तव्यात गुंतवावे शरीर, जेणे संतोषे रघुवीर. सतीला नसे दुजे दैवत जाण, तिला पती एकच प्रमाण. न पहावे त्याचे दोषगुण, आपले कर्तव्य करावे जतन. पतिव्रता धर्म श्रेष्ठ भारी, वंदिताती संत महामुनी. पती आज्ञा प्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण. न बोलावे उणे पुरे, जे परमात्म्यास न आवडेल खरे. संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती, त्याचे करावे रक्षण, पण न गुंतू द्यावे मन. जे आवडेल पतीला पाही, तो तो आपला धर्मच राही. मनाने करावे भगवंताचे स्मरण, जेणे चुकेल जन्म मरण. अखंड राखावे समाधान, चुको न द्यावे अनुसंधान. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. प्रपंचात राखावी खबरदारी, मन लावावे रामावरी. त्याचा राम होईल दाता, न करावी कशाची चिंता. मुखी असावे नामस्मरण, हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव. शुद्ध राखावे आचरण, पवित्रतम अंतःकरण. मुखाने भगवंताचे स्मरण, त्यावर कृपा करील रघुनंदन. हा ठेवावा विश्वास, अनुभव येईल नक्की खास.
पतीस करावे एकदा तरी नमन, रामरूप जाणून, त्याचे जाणावे मनोगत, तैसे वर्तणे हे आपले हित. ऐसा नेम ज्याचे घरी, राम उभा त्याचे दारी. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे. राम करता हा ठेवा भाव, कमीपणाला नाही ठाव. सर्वांचे उगमस्थान एक, हे धरावे चित्ती, त्याला नाही कशाची भीती. रामाविण न पहावे जग, समाधानाची खूण हीच सत्य. जे जे काही यावे ते ते रामापासून आले, हा ठेवावा भाव. साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पहावा, अंतरी रघुनाथ भजावा. देहाची गती प्रारब्धाचे हाती, ऐसे शास्त्रे सांगती. परीन येई हे चित्ती, एकच जगती माझा रघुपती. मुखाने घ्यावे रामनाम, हृदयी परमात्म्याचे प्रेम. याहून दुजान करावा विचार, हा ठेवावा निर्धार. चातुर्मासात करावी सुरुवात, अखंड चालवावा हा हेत. थोडा नेम सांगतो काही, तो करून या पाही. घ्यावे भगवंताचे नाम, खात पीत करीत असता काम. होईल तेवढे करावे जतन, परमात्मा पुरे करील हे जाणावे. सर्वांस सांगावे आशीर्वाद, सर्वांनी जोडावा भगवंत. मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर न राही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपण परमार्थ साधताना नेम नियम कशा पद्धतीचा करावा याविषयी सांगतायत. आपला नियम हा शाश्वताचा असणं जरूर आहे आणि या जगतामध्ये शाश्वत आणि अंतिम सत्य एकच आहे आणि तो म्हणजे परमपिता परमेश्वर. आणि म्हणूनच आपण अशा भगवंताचाच नेम नियम आपला प्रपंच करताना करणं आवश्यक आहे. प्रपंच करताना आपण काय आचरण करावं याविषयी महाराज सांगतात. आपल्या संस्कृतीत सांगितलेलं आहे की पतिव्रता कशी असते, तिने आपल्या पतीचा आदर करणं, सन्मान करणं हे आवश्यक आहे. त्याच्याविषयी निष्ठेने साऱ्या गोष्टी करणं हे आवश्यक आहे. इतर कुठलेही गुणदोष तिच्यासाठी महत्त्वाचे नसतात. आपल्या पतीची सेवा हाच तिचा धर्म असतो. आपली संतती, आपली संपत्ती याचं रक्षण करणं देहाने हे प्रपंचात जरूर आहे, पण विषयात मात्र आपण गुंतू नये, त्यात आपलं मन चिकटू नये आणि असा प्रपंच करणं या अन्वयेच आपण आपला परमेश्वर साधू शकतो.
त्याचप्रमाणे आपल्या घरी जो अतिथी येतो त्याचा आपण सन्मान करावा, अन्नदान करावं, इतर ज्या प्रकारे निस्वार्थी सेवा आपल्याला करता येईल त्या प्रकारे आपण ती करत राहावी. यानेच आपण आपला परमार्थ साधू शकतो. आणि माझं जे काही आहे ते रामापासूनच आलेलं आहे. मी फक्त देहाने हे सगळं करतो आहे, पण या सगळ्याचा करता करविता मात्र माझा परमेश्वर आहे, राम आहे. हे आपल्या चित्तात असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच कुठलाही लोभ न ठेवता अतिशय निस्वार्थ भावाने, निष्ठेने आपण आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराला अर्पण करून आपला प्रपंच करत राहणं आणि त्याचं नाम घेत घेत आपला परमेश्वर प्राप्त करणं, त्याच्याशी अनुसंधान राखणं हेच खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यानेच आपल्याला समाधान लाभू शकतं. असं हे समाधान आम्हा तुम्हा साऱ्यांनाच लाभो हीच त्या परमेश्वर चरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.